तर नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे सुष्मिताच्या ब्लॉगमध्ये. तर आज आहे मंगळवार आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलंच असेल, काल माझे सगळे बहीण भाऊ घरी गेले आणि आज सकाळी उठलो, 7:30लाच उठलो, लवकरच उठलो. काही कामच नसतं, पण मग सकाळी सकाळी खूप जास्ती भूक लागली होती. तर तुम्हाला पुढे दिसेलच, सकाळी सकाळी नाश्ता केला छान पनीर पराठा. माझ्याकडे पनीर भरपूर शिल्लक होतं, मग भूक पण खूप लागली होती, म्हणलं मग काहीतरी पोटभरच करावं. तर मग पनीर पराठा बनवला होता आणि चहा चपाती दोन्ही बनवलं होतं. तर पुढे तुम्हाला दिसेलच. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ब्लॉग तर सुरू झालेलाच आहे, पण लाईक, शेअर, सबस्क्राईब केलं नसेल आपल्या चॅनलला तर नक्की करा. आणि आता वाजलेले आहेत 12, तर ऑलमोस्ट माझी स्वयंपाकाची तयारी झालेली आहे. मी सकाळी ज्यावेळेस पराठे करत होते त्यावेळेस चपातीचं पीठ एक्स्ट्रा मळून ठेवलं होतं, म्हणजे लगेच, कारण लगेचच 8, 8:30ला तर मी बनवलं होतं आणि लगेच आता 11, आता 12 वाजले, फक्त गरम गरम चपाती करायची होती, त्यामुळे पीठ एक्स्ट्राचं मळलं होतं मी. आणि आता फक्त भाजी करायची, तर आता मी मसूरची भाजी करते. तर चला ब्लॉग कंटिन्यू करा. आणि आज दहीहंडी आहे सगळीकडं, पुण्यामध्ये खूप मोठ्या मोठ्या दहीहंडी आहेत, सगळीकडेच आहेत म्हणा महाराष्ट्रामध्ये पूर्णच. पण मी दरवेळी दहीहंडी बघायला जाते. बघू आज जर वेळ भेटला तर जाऊ आम्ही बघायला. आणि आमचे आहो <laughs> मला म्हणजे दोन दोन ट्रायपॉड आहेत, तर ते त्यांचं काम करत होते आणि ते मस्त ट्रायपॉडला लावून मोबाईल लावून त्यांचं काय असेल ते काम करत असतात आणि साईड बाय साईड मनोरंजन पण चालू असतं. तर म्हटलं मला आता ट्रायपॉड लागणार आहे, कारण तुम्हाला मी आता भाजी करताना दाखवणार आहे. तर म्हटलं ट्रायपॉड द्या, तर ट्रायपॉड शोधून काढलं त्यांनी. बघू. Thank you so much. तर चला, मी अख्खी तयारी करून ठेवलेली आहे, कांदा बिंदा सगळं चिरून ठेवलेलं आहे. तर तुम्हाला दाखवते आता. मसूर पण मी हे करून ठेवलं होतं, कुकरला लावून ठेवलं होतं. तोपर्यंत कुकरला होतोपर्यंत मी सगळं कांदा, टमॅटो, कोथिंबीर, आलं लसणाची पेस्ट असं आलू लसूण सोललं आणि तेच असं जे आपण खलबत्ता असतो त्याच्यात ठेचलं छानपैकी आणि सगळी तयारी केली. आता अख्खा मसूर करायचं आहे. तर मंडळी, मी जसं सांगितलं की इथे मी ऑलमोस्ट रेडी केलेलं आहे. कांदा, टमॅटो आणि ते आलं लसूण ठेचलेलं आहे आणि कोथिंबीर छानपैकी. हे छान आता मी कढईमध्ये छान कांदा छान भाजून घेणार आहे, म्हणजे एकदम लालसर होस तोपर्यंत. त्यानंतर टमॅटो टाकणार आहे आणि मग आलं लसूणची पेस्ट आणि मग सगळं एकदम छान परतून घेणार आहे. छान असं त्याचं टेक्स्चर असं एकदम मऊ मऊ असं, म्हणजे जसं पावभाजी केल्यानंतर भाजी कशी पूर्ण बारीक होऊन जाते त्या टाईपमध्ये थोडं परतून घेणार आहे. आणि मग त्याच्यामध्ये सगळे मसाले टाकणार आहेत. कांदा लसूण मसाला म्हणा, गरम मसाला, लाल तिखट, हळद, धने पावडर असं हे सगळं मी टाकणार आहे. आणि माझ्याकडं थोडे खडे मसाले पण आहे, ते पण थोडे टाकते, म्हणजे छान टेस्ट येईल त्याला. आणि मग मसूर तर शिजवलेलीच आहे, म्हणजे कुकरला, तर ती डायरेक्ट टाकणार, कोथिंबीर टाकणार वरनं गार्निशिंगसाठी. आणि अशा प्रकारे आपली भाजी रेडी होईल. तर चला मी आता भाजी करून घेते. मी इकडे भात लावला होता थोडा, कारण मसूरच्या भाजीसोबत मला भात फार आवडतो त्याच्या, आणि मला मग वरण लागत नाही त्याच्यासोबत. ते खडे मसाले तर आहेत माझ्याकडे, तर मी आता भाजीला सुरुवात करते.
आमच्या पुरतंच करायचे, त्याच्यामुळे काही एवढं भाजी लागत नाही. पण दोन माणसाचा जरी स्वयंपाक असला तरी तेवढीच भाजी करावी लागते, तेवढ्या सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. त्याच्यामुळं मग ऑप्शन नाही. भरपूर माणसं असले तरी मजाच येते. तर मंडळी, तुम्हाला ब्लॉग आवडत आहेत का ते नक्की कमेंट करून सांगा. आणि मागचे दोन ब्लॉग, कालचा तर ब्लॉग मी एवढा पण नाही शूट केला, थोडासाच केला, कारण काल खूप जास्त थकले होते मी. त्यामुळे जेवढं, कारण लहान मुलं असले की तुम्हाला माहिती आहे घरामध्ये किती गोंधळ असतो. आणि त्यात आमची वंशिका खूप छोटी आहे, फर्स्ट टाईमच ती अशी मम्मीशिवाय राहिली होती आणि त्याच्यामुळे तिच्याकडे जास्त लक्ष द्यायचं होतं मला. त्याच्यामुळे मी जेवढं मध्ये मध्ये मला शूट करायचे, जेव्हा वाटेल तेव्हा मी शूट करायचे. त्यामुळं थोडंसं समजून घ्या, कालचा ब्लॉग थोडा शॉर्ट झाला, पण तुम्हाला आवडलाच ते कमेंटवरनं मला कळतं, सगळे Daily vlog तुम्हाला आवडत आहे. आणि बघूया आज दिवसभर काय करते. आता मस्त चपाती, भाजी, भात चा मेनू आहे. आणि त्याच्यानंतर मला थोडंसं एडिटिंगची कामं आहेत, एडिटिंग करेल वगैरे. आणि थोडा विश्रांती पण घेईल जेवण झाल्यानंतर. विश्रांती पण तितकीच गरजेची आहे, कारण मी दुपारची अर्धा पाऊण तास, एक तास तरी झोपते. कधी कधी झोप येत नाही, पण अर्धा पाऊण तास तरी झोपते, कारण मग कसं जरा फ्रेश वाटतं 4 वाजता वगैरे. आणि 4 वाजता वगैरे चहा करते छान, मग मस्त थोडं रिलॅक्स होते, बाहेर गॅलरीत वगैरे फिरते वगैरे. आणि मग संध्याकाळी आम्ही खाली जातोच, तुम्हाला माहितीच आहे, आमचं डेली रुटीनच तुम्हाला माहिती झालेलं आहे. पण मग तुम्हाला Daily vlogs आवडतातच, त्याच्यामुळे मी रोज Daily vlog काढत असते. काही स्पेशल असं घरचंच रोजच्या रोज, काही दिवस सेमच असतात, त्यामुळे थोडं समजून घेत जायचं. कारण कधी कधी तुम्हाला वाटायचं की बाबा रोजच उठते, जेवण करते, बाकी बाहेर खाली फिरायला जाते, मग डेली ब्लॉग्समध्ये काय असं. पण Daily vlogs तुम्हालाच हवेत. असे वेगवेगळे कंटेंट्स मला वाटले काही तर मी करेलच. मी तुम्हाला सांगितलं होतं Q and answer, म्हणजे क्वेश्चन अँड आन्सरचा ब्लॉग बनवायचा आहे मला. तर त्यासाठी तुम्ही क्वेश्चन विचारा इंस्टाग्रामला, मी स्टोरी वगैरे टाकेल, मग त्याच्यावरनं तुम्ही मला क्वेश्चन विचारा आणि मग मी ते त्याचे आन्सर मी तुम्हाला देईन ब्लॉग थ्रू. एक दिवस छान ब्लॉग बनवेल. आणि आमचा जो फ्रेंड्सचा, मी तुम्हाला म्हटलं होतं फ्रेंड्सचा जो ब्लॉग येणार होता, आम्ही सगळे भेटणार होतो, तर तो ब्लॉग उशिरा येईल, कारण तो प्लॅन आमचा पुढच्या सॅटर्डेला ठरलेला आहे. तर त्यावेळेस मी तुम्हाला दाखवेलच, तेव्हा मी तुम्हाला कोण आहेत ते फ्रेंड्स ज्यांना तुम्ही अजून पण ब्लॉगला वगैरे पाहिलेलं नाही आहे, त्यावेळेस तुम्हाला मी ते दाखवेल. थोडे खडे मसाले टाकते मी. भाजी करून घेते, भाजी झाल्यावर तुम्हाला डायरेक्ट दाखवते, कारण भाजी तर तुम्हाला माहिती आहे डायरेक्ट रेसिपी सांगितलेली आहे, कारण पूर्ण भाजी सांगितलं तुम्ही पाहू शकता. इथं मी कांदा आता परतायला ठेवला आणि का परत सगळं परतोपर्यंत जरा वेळ लागेल.
एकीकडे माझी भाजी शिजत होती आणि मग त्याच्यानंतर मी चपात्या करायला घेतले. गरमागरमच चपात्या खायला आवडतात. मग पटापटा चपात्या करून घेतल्या आणि चपात्या अशा गरम गरम खाल्ल्या की जास्त चपात्या जातात आणि मग आधीच करून ठेवलं की मग ती मजा राहत नाही. त्याच्यामुळे आम्ही गरमागरमच करून खातो शक्यतो. आणि सकाळचं पण आम्ही आता शक्यतो प्रेफर करतो चहा चपाती खाणं, कारण मग पोट छान भरतं, ब्रेकफास्टला पण बरं वाटतं. आणि त्याच्यामुळे सकाळी मी पराठे बनवले होते आणि पराठे बनवतानाच एक्स्ट्रा पीठ मळलं होतं. आणि मला खूप जास्त आवडतात पराठे, वेगवेगळ्या प्रकारचे पराठे करून खायला. मग जसं असेल तसं मी पराठे बनवते आणि त्याच्यात तर बीट वगैरे असलं किंवा पालक असले तर फार जास्त आवडते आणि ते जास्त प्रोटीनयुक्त पण आहे, तर ते नेहमी बनवते मी नाश्त्याला. आणि त्यामुळं आहोंना पण खूप आवडतं. आहो कधी आधी नाश्ता करायची नाही, पण आता ते नाश्ता करायला लागले माझ्या ह्याच्यामुळे, त्यांना पण सवय झाली. आणि ते छान चपात्या माझ्या छान फुगल्या आणि मस्त झाल्या. आधी आता एवढी प्रॅक्टिस झाली चपात्यांची तर खूप छान आणि पटापटा चपात्या होऊन जातात. 10 मिनटाच्या आतच होऊन जातात, जास्त वेळ पण नाही लागत. त्यामुळं आहो पण म्हणतात आता खूप फास्ट फास्ट स्वयंपाकही करते आणि चपात्याही फास्ट करते, खूप छान प्रॅक्टिस झालेली तुला असं म्हणतात. पण मग ते रोज आधी म्हणतात ना, प्रॅक्टिस मेक्स मॅन परफेक्ट, तर त्याच्यावरनंच कळून जातं की खरंच मन योग्य आहे. प्रॅक्टिस जेवढी करू आपण कोणत्याही गोष्टीची तितकी परफेक्ट होत जाते. त्यामुळे आपण नेहमीच प्रॅक्टिस केली पाहिजे आणि जितक्यात जितकं आपल्याला जी गोष्ट आवडते त्याची जितकी प्रॅक्टिस कराल तेवढी ती परफेक्ट होत जाते, मग ती आवडीची असो किंवा नवडीची.
हो, मी पण आहे इथे जेवणास.
जेवणास?
हो, जेवण करण्यास.
जेवण करण्यासाठी आम्ही जेवण करून घेतो. मी व्लॉग कंटिन्यू करा. गाईज, आम्ही आलेलो आहोत आता दहीहंडी बघायला, तर तुम्हाला दहीहंडी दाखवते. तर इकडे दहीहंडी बघायला आम्ही IT टॉवरला आलो. म्हणजे साधारण खराडीमध्ये खूप साऱ्या दहीहंडी होत्या जवळजवळच आणि खूप मोठ्या मोठ्या दहीहंडी होत्या. त्याच्यामुळे आम्ही आणि ट्रॅफिक पण खूप होते, त्याच्यामुळे आम्ही जास्त काही इकडे तिकडे गेलो नाही. मेन जी मी दरवर्षी पाहते तिकडेच आले आणि तिकडे मग डान्स वगैरे चालू होते आणि मी वाट बघत होते कधी दहीहंडी फुटते. पण आम्ही भरपूर वेळ थांबलो, पण काही दहीहंडी फुटायला गोविंद पथक आलं नव्हतं तोपर्यंत, कारण नुकतेच 8:30 वाजले होते. दहीहंडी इकडची नेहमी 10-11च्या नंतरच शक्यतो फुटली जाते. आणि जेवायचं पण बाकी होतं आमचं, त्याच्यामुळे आम्ही थोड्या वेळ थांबलो. आणि असे गाणी बिणी लागले ना तर मी अजिबात मला असं थांबू वाटत नाही, मला खूप जास्त डान्स करू वाटत. तुम्हाला माहितीच आहे मला डान्स किती आवडतो. तर मग असं म्युझिक DJ एवढं मोठ्याने चालू होतं की मला थांबूसच वाटत नव्हतं. पण पावसामुळे खूप जास्त चिखल झाला होता, त्याच्यामुळं आम्ही काही नाचलो नाही. खाली खूप चिखल होता, पाय सटकण्याची शक्यता होती, त्याच्यामुळं आम्ही काही नाचलो नाही. पण जागच्या जागीच मनातली मनात एन्जॉय केला आणि मग त्याच्यानंतर आम्ही जेवायला गेलो. पण खरंच खूप भारी आणि खूप जास्ती लोकं पाहायला येतात आणि खूप ट्रॅफिक होतं, पण मग त्याच्यामुळे आम्ही लवकर निघालो. तर ही दहीहंडी कशी वाटली खराडीची ते नक्की कमेंट करून सांगा. तर मंडळी, आत्ता आम्ही घरी आलो. रात्रीचे वाजलेत 11. दहीहंडी बघायला गेलो होतो आणि मग तसंच आज दुपारी खूप जास्त सकाळपासून खूप कामं झाली आणि त्याच्यानंतर चहा वगैरे पिला आणि मग त्याच्यानंतर खूप भांडी पडली होती, मला खूप कंटाळा आला होता आज. मग त्याच्यानंतर मी थोडं झोपले होते आणि मग त्याच्यानंतर उठले आणि थोडं माझ्या फ्रेंडसोबत थोडं बोलणं वगैरे झालं फोनवर. तर मग 8 कधी वाजले कळलंच नाही. मग आम्हाला दहीहंडीला जायचंच होतं बाहेर. मग आम्ही दहीहंडीला गेलो, खूप एन्जॉय केला, थोडं बघितलं वगैरे. मग परत मग जेवण केलं, जेवण करून मग परत दहीहंडी बघायला गेलो. पण खूप गर्दी असते, मग मी काही व्हिडिओ शूट वगैरे इतकं केलं नाही. थोडे क्लिप तुम्ही पाहिलेच असतील, तेवढेच क्लिप्स घेतले. दहीहंडी फोडताना घेतलं नाही, नेमकं आम्ही त्यावेळेस जेवायला गेलो होतो आणि जेवण करून आलं, आम्हाला रोडलाच दिसलं ते, पण ते शूटमध्ये आलं नसतं, त्यामुळे ते काही घेतलं नाही. तर आजचा ओव्हरऑल ब्लॉग तुम्हाला आवडला का ते नक्की कमेंट करून सांगा. बघूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये काय कंटेंट असणार आहे, तर त्यासाठी स्टे ट्यून, स्टे कनेक्टेड. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या.